ज्या आत्ताच्या घरी आम्ही जे राहायला आलो होतो त्यावेळेला आम्ही बाई शोधत होतोच. त्यावेळेला एक बाई आली आणि तेव्हा सुख म्हणजे चालू होतं वाटतं, हो सुख म्हणजे चालू होतं. तर तेव्हा आतमध्ये आल्या त्या मावशी, तर आपण नॉर्मल बोलतो ना की या या मावशी बसा वगैरे असं, तुम्ही चहा वगैरे घेता. सुरुवात त्यांना असं माहित नव्हतं, वॉचमन सांगतात ना खाली की या या 1204 मध्ये जा, तिथे गरज आहे मोलकरणीची. तर त्यांनी बेल वाजवली, तर बेल वाजवल्यावर त्यांचं असं झालं, मग ते पहिले कन्फ्युज झाले असतील की ही तीच आहे का वगैरे, तर त्यांना कळलं नाही. तर त्यांना फक्त अशा होत्या, त्यांचे असंही होत नव्हतं. त्या अशा आतमध्ये आल्या, म्हणलं या ना मावशी बसा ना, असं केलं त्यांनी. तर म्हटलं हा तुम्ही कुठे कुठे काम करता, आपल्या सोसायटीत करता का वगैरे, असं बोलणं सुरू झालं आमचं. हा ते 604 मध्ये आणि नंतर 1502 मध्ये जाते. म्हटलं काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? नाही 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 काही नाही काही नाही, तुम्हाला काय काय कामासाठी बाई पाहिजे? तर म्हटलं मी त्यांना सांगितलं असं असं सगळं झालं, पैसे ठरले वगैरे सगळं झालं. तर म्हटलं या उद्यापासून, तू जी वेळ ठरले त्याला. ठीक आहे ठीक आहे, नक्की काही घेणार नाही तुम्ही चहा वगैरे? नाही. हा येते हा, म्हणजे बोलल्यावरती जरा रिलॅक्स झाली. हा येते हा ताई. ताई एक विचारू? तर म्हटलं हा विचारा ना मावशी. तर म्हणे ते सिरियलमध्ये तुम्ही जसे ओरडता तसे खरोखर ओरडत नाही ना, तसे नाही ना रागवणार मला? म्हटलं हो नाही मावशी. आणि त्यांनी जेन्युन हा प्रश्न विचारला होता, म्हणजे हा की बाई ना ही तिकडे असं काय काय करते, माझ्यातनं काय चूक झाली भेंडी ठेवून द्यायची चुकून.
घाबरत घाबरत.